नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट टुडे, आज के अरहर दाम, तूर मार्केट रेट जालना असेल, अकोला असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, हिंगोली असेल, दुधनी असेल, उमरेड असेल, अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम असेल, सर्व ठिकाणचे तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सध्या तुरीला अतिशय कमी बाजारभाव म्हणजे 6900 रुपये बाजारभाव मिळत आहे. सरासरी बाजारभाव तुरीला आत्ताच्या घडीला कमीत कमी 8000 रुपये बाजारभाव अपेक्षित होता, परंतु सरकारने आयात निर्यातच्या चुकीच्या धोरणामुळे याचा फटका आपल्याला बसत आहे. जास्त प्रमाणात बाहेरून तूर आयात केल्यामुळे महाराष्ट्रातील जी तूर आहे हिला चांगला बाजारभाव मिळत नाही आहे. मागच्या वर्षी या घडीला तुरीला 8-8.5 हजाराचा बाजारभाव होता, परंतु आता 7000चा बाजारभाव मिळणेसुद्धा मुश्किल झाले आहे. याकडे लवकरच लक्ष देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात अकोला या ठिकाणी आज 917 क्विंटल अवकाळले 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तुरीचा हमीभाव 7800 रुपये, याच्यापेक्षा 20 ते 30% बाजारभाव कमी मिळत असल्याने शेतकरी नाराज आहेत. त्यानंतर दुधनी 572 क्विंटल अवकाळले 6100 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये आहे. सरासरी दर 61 ते 69 रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप मार्केट रेट दुधनी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कारंजा 1294 क्विंटल अवकाळले 5900 ते 6790 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी दर 59 ते 67.9 रुपये आहे. अमरावती 3003 क्विंटल अवकाळले 6100 ते 6751 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 61 ते 67.5 रुपये आहे. तसेच हिंगणघाट 2020 क्विंटल अवकाळले 5900 ते 6840 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट तूर मार्केटचा आजचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. मलकापूर मार्केट 1620 क्विंटल अवकाळले 5800 ते 6860 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे मलकापूरमध्ये 58 ते 68.6 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी दोंडाई 5700, पैठण 6400, कारंजा 6700, वरुड राजुरा 6500, देवणी 6600, मंठा 6000, अकोला 6585, धुळे 5500, यवतमाळ 6500 रुपये, तसेच मलकापूर 6700, चाळीसगाव 6050, हिंगणघाट 6800 ते 6900 रुपये, गंगाखेड 6200, नांदगाव 5600 रुपये, जिंतूर 6200, पाचोरा 6300 रुपये, औरत शहाजानी 6560, मंगळूरपी 6500, बुलढाणा 6200, आष्टी 6300, कळंब 6200, दुधनी 6800 6900 रुपये प्रति क्विंटल टॉप मार्केट रेट आपल्याला दिसत आहे. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी सिंधी 6500, त्याचबरोबर काटोल 6550, त्याचबरोबर शेवगाव 6300 6600, करमाळा 6500 6700, पांढरी तूर मंठा 6000 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.